वारणा न्यूज मराठी कोल्हापुरातील रस्त्यावर भीमसागराची सुनामी भीम दिली बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना भारतरत्न घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज जल्लोष आणि हर्ष उल्हासाने शेकडो तरुण मंडळांच्या वतीने भीमवंदना देण्यात आली संयुक्त जोशी नगर निळा चौक सिंहासन तरुण मंडळ महादेव तालीम तरुण मंडळ एकी ग्रुप राजरत्न तरुण मंडळ रत्नदीप तरुण मंडळ निळा चौक सिंहासन तरुण मंडळ स्टाईल ग्रुप संयुक्त जोशी नगर यांच्यासह शेकडो तरुण मंडळांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महात्मा फुले छत्रपती शाहू महाराज अशा युग पुरुषांच्या पुतळ्यांचाही शोभायात्रेत समावेश केला होता डॉल्बीच्या तालावर तरुणाई भीम गीतावर थिरकत असताना दिसली या शोभायात्रेत हजारो तरुण तरुणी बरोबरच आबाल वृद्धांचाही समावेश होता मिरजकर तिकटी येथे फटाकेची आतषबाजी करण्यात आली उंटावर स्वार झालेली बालके डॉक्टर बाबासाहेब यांच्या रूपातील तरुण आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या रूपातील बालकाने गर्दीचे लक्ष वेधून घेतले डिजिटल फ्लेक्सद्वारे डॉक्टर बाबासाहेब यांच्या जीवन पैलूचे दर्शन घडले लेझरद्वारे बाबासाहेबांची प्रतिकृती मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले संभाजीनगर पासून सुरू झालेली ही मिरवणूक कोळेकर तिकटी मिरजकर तिकटी महाद्वार रोड पापाची तिकटी गंगावेश या मार्गावरती प्रस्थान केल्यानंतर बिंदू चौकात डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्यास वंदन करून आणि मानवंदना देऊन मिरवणुकीची सांगता करण्यात आली येथील भीम तरुण मंडळाची मिरवणूक आणि त्या ठिकाणी पद्माराजे गर्ल्स स्कूल मार्गावरून आलेल्या मिरवणुकीच्या वाहनामुळे खरी कॉर्नर चौकात अलोट गर्दीमुळे मिरवणुकीतील डॉल्बी युक्त वाहनाची खूपच कोंडी झाली होती कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि गर्दीवर नियंत्रणासाठी जुना राजवाडा पोलीस ठाणे शाहूपुरी पोलीस ठाणे आणि साध्या वेशातील पोलीस असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही अवधी भीमशक्ती कोल्हापुरातील रस्त्यावरती अवतरल्याने गर्दीची सुनामी आणि भीम लहर करवीरवासीयांना अनुभवास मिळाली Never miss an update.